हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत शिमला मिरची बटाटा भाजी. गॅसवर पॅन तापत ठेवत आहे. पॅन तापलाय, त्यामध्ये आपण साधारण 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. गॅस कमी करूया. ठेचलेला लसूण, लसूण चांगला परतून घ्यायचा. त्यामध्ये टाकून घेऊया कढीपत्त्याची पाने, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला गुलाबी रंगावर होऊ द्यायचा. कांदा गुलाबी रंगावर होण्यासाठी आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत मीठ. मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर फ्राय होतो. 2 मिनिटं कांदा चांगला परतून घेऊया. या चिमूटभर हिंग, त्यानंतर पाव चमचा हळद आणि कांदा एकदा परतून घ्यायचा व्यवस्थित. त्यामध्ये टाकून घेत आहे अर्धा चमचा मिरची लाल तिखट आणि हा एक टोमॅटो घेतलाय बारीक चिरलेला, तर तो आपण टाकून घेऊया. खूप बारीक नाही चिरायचा आहे, मीडियम चिरायचा आहे. आणि आता आपण कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घेऊया. 2 मिनिटं त्यावर झाकण ठेवूया. आता आपण बघूया कांदा परतलाय की नाही ते. कांदा आणि टोमॅटो तर छान परतला गेलाय. तर त्यामध्ये आपण हा एक बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक म्हणजे खूप बारीक नाही पुडी करायची आहे, मीडियम पुडी करून आपण त्या टाकणार आहोत. प्रथम थोडासा बटाटा आपण शिजवून घेऊया. यामध्येच आपण परतून घ्यायचा आहे तो. झाकण ठेवूया. बटाटा किती परतला गेला आहे ते, वाव मस्त.
अशा पद्धतीने थोडासा बटाटा परतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत ही बारीक चिरलेली शिमला मिरची. शिमला मिरचीचं बी काढून घ्यायचं अगोदर सगळं आणि नंतर आपण ती बारीक चिरणार आहोत. आणि आता मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालंय. तर आता आपण त्यावर झाकण ठेवूया. बघूया आता भाजी शिजली आहे का. वाव, दिसायला किती छान दिसते ना, मस्त एकदम. टोमॅटो आणि कांद्याचा पण छान असं हे उकललाय. आता आपण त्यामध्ये 1 चमचा डाळीचं पीठ टाकून घेऊया. 1 चमचा डाळीचं पीठ टाकू आणि 1 चमचा शेंगदाण्याचा कूट, जाडसर कूट टाकायचा आहे. आणि आता हलवून घेऊया. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारे हलवून दिल्यानंतर आपण 1 मिनिट त्यावर झाकण ठेवूया. त्यामध्ये डाळीचं पीठ टाकलंय. 1 मिनिट झालाय. छान मस्तपैकी असं परतलं गेलंय पीठ पण. जास्त पण पिठाचा नाही वापर करायचा आहे. अशा पद्धतीची ही शिमला मिरची बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार. बघा किती सुंदर लागते ना. अशी भाजी आपण तोंडी लावण्यासाठी, टिफिनसाठी सुद्धा नेऊ शकतो. अशा प्रकारची ही बटाटा आणि शिमला मिरचीची भाजी आपण भाकरी पोळी सोबत खाऊ शकतो. मी आता गॅस बंद करते. भाजी खाण्यासाठी तयार.
1 चमचा बेसन पीठ व शेंगदाण्याचा कूट वापरून बनवा शिमला मिरची बटाटा भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह.